देश बलवान करण्यासाठी युवा, महिला, शेतकरी आणि गरीब हे चार घटक विकसित करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोडलाय. तो पूर्ण करण्यासाठी सर्वांनी पक्ष मजबूत करूया आणि पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी राहूया, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. राधानगरीमध्ये भाजपच्या तालुका कार्यालय उद्घाटन आणि पदाधिकारी निवड कार्यक्रमात ते बोलत होते.
राधानगरीमध्ये भाजपच्या तालुका कार्यालयाचं उद्घाटन आणि पदाधिकारी निवड असा कार्यक्रम खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दहा कोटी महिला बचत गट आपल्याशी जोडले आहेत. महिलांचा सर्वांगीण विकास साधून त्यांना सक्षम करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विशेष मोहीम राबवली आहे. महिला बचत गटांना मोफत प्रशिक्षण आणि अनुदानाच्या माध्यमातून उन्नत बनवलं जात आहे. या सरकारनं दहा वर्षात जो विकास केलाय तो काँग्रेसला सत्तर वर्षाच्या काळात जमला नाही, असं खासदार mahadik यांनी सांगितलं. गरिबांसाठी राबवलेल्या विविध योजनांमुळे पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले आहेत. ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन धान्य दिलं जात आहे. पुढील पाच वर्ष मोफत रेशन धान्य देणार आहे. एकूणच सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून भाजप काम करत आहे, असंही त्यांनी सांगितलं. तर खासदार dhananjay mahadik यांनी नागरिकांना पायाभूत सुविधा देऊन जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम केल्याचे गौरवोद्गार जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे यांनी काढले. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, जिल्हा सरचिटणीस नाथाजी पाटील, डॉक्टर आनंद गुरव, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, लहुजी चरक, विजय mahadik, पवन mahadik, धीरज करलकर, डॉक्टर सुभाष जाधव, विलास जाधव, गोविंदराव चौगले, विश्वास बिडकर, चंद्रकांत संगपाळ, बी एस पाटील, मानसिंग पाटील, भाजपाच्या महिला तालुका अध्यक्षा सविता पाटील, अशोक मोरे, साधना डांगे, मीनाक्षी नकाते, संतोष कतिवले यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.